लातूर तालुक्यातील खोपेगाव येथील लाखो रुपयांचा खर्च करून बसविण्यात आलेली पाणी शुद्धीकरण यंत्रणा 7 वर्षापासून धुळखात पडून आहे. दलित वस्ती सुधार योजनेतून नागरिकांच्या आरोग्याच्या सुरक्षेसाठी केलेल्या या योजनेचे वास्तव मात्र अत्यंत निराशजनक आहे.
लातूर तालुक्यातील खोपेगाव येथे 2018 ते 19 मध्ये दलित वस्ती सुधार योजनेतून सुमारे 4,56,000 रुपयांचा निधी वापरून पाणी शुद्धीकरण यंत्रणा बसविण्यात आली होती. यामागील उद्देश होता वस्तीतील नागरिकांना स्वच्छ आणि सुरक्षित पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे. परंतु दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ही यंत्रणा एक दिवस सुद्धा कार्यान्वित झाली नाही. 7 वर्षांच्या कालावधीत यंत्रणेवर कोणी लक्ष दिले नाही. परिणामी मशिनरी गंजून गेली आहे, लाखो रुपयांचे साहित्य वाया गेले आहे आणि सार्वजनिक पैशांचा अपव्यय झाल्याचे नागरिकांचा आरोप आहे. या संदर्भात दलित वस्तीतील नागरिकांनी वारंवार ग्रामपंचायत व सरपंचांकडे तक्रारी करून पाणी फिल्टर सुरू करण्याची मागणी केली. मात्र प्रशासनाने या मागण्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. आता परिस्थिती एवढी गंभीर झाली आहे की नागरिकांनी आक्रमक भूमिका घेत 15 दिवसात यंत्रणा सुरू न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. गावकऱ्यांचा आरोप आहे की पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत हक्कांबाबत प्रशासनाची ही उदासीनता म्हणजे गावकऱ्यांच्या आरोग्याशी आणि हक्कांशी केलेला खेळ आहे.
खोपेगावातील नागरिकांच्या या मागण्यांना प्रशासन प्रतिसाद देईल का? 7 वर्षांपासून बंद पडलेली ही यंत्रणा पुन्हा एकदा या प्रकरणावर धूळ फेकली जाईल हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.